गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
दादा, विघ्न आणण्याचा प्रयत्न सरकारमध्ये केला जातोय का असं वाटतं का तुम्हाला?
आता विघ्नहर्ताच त्यांच्या बुद्धिमत्ते कुठेतरी बदल करू शकतो. राजकारणापेक्षा समाजकारण आपण केलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीवरती आपण राजकारण करायला नको या स्वरूपाची बाप्पाने त्यांना सद्बुद्धी प्रामुख्याने विरोधकांना दिली पाहिजे. कुठलीही गोष्ट झाली की त्याच्यात राजकारण आणायचं, पण समाजाचं हित किती जोपासलं पाहिजे याची जबाबदारी निभवण्याचं विघ्नहर्ताने ह्या प्रकारचा आशीर्वाद गणपती बाप्पाने दिला पाहिजे.
दादा, काही दिवसांपूर्वी कॅबिनेटच्या बैठकीत शिंदे गटाच्या मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली. काल सुद्धा गुलाबराव पाटलांनी अर्थ खात्यावर नाराजी व्यक्त केली. काहीतरी एक फाईल माझी जी आहे ती 10 वेळा परत आली असं त्यांनी म्हटलंय. तर कुठेतरी शिंदे गटाने महायुतीमध्ये काहीतरी आरबेले का?
हे मुळात गुलाबराव पाटील साहेब काय बोलले याच्याविषयी मला काही कल्पना नाही. अर्थ विभागाची प्रामुख्याने जबाबदारी असते की राज्याचा समतोल ठेवला पाहिजे, राज्याने घेतलेले जे निर्णय असतील ते पुढे कंटिन्युअसली कसे चालले पाहिजे याच्या बाबतीमध्ये अर्थ विभागाची प्रामुख्याने जबाबदारी असते. आज राज्य सरकारने फार मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, युवकांच्या बाबतीत असेल, महिलांच्या बाबतीत असेल, योग्य आणि अतिशय उत्तम असे निर्णय, अनेक निर्णय हे राज्य सरकारने घेतलेले आहेत. त्यामुळे अर्थकारण राज्याचं पुढच्या वर्षभराकरता किंवा कायमस्वरूपी कसं चालू शकतं याच्या बाबतीमध्ये राज्याच्या अर्थविभागाने काही निर्णय घेतलेले जे आहेत ते पुढे करण्याच्या दृष्टिकोनातून आत्तापर्यंत योग्य पद्धतीने पावलं उचललेली आहेत. मला माझ्या अनुभवानुसार असल्या कुठल्याही प्रकारचा अनुभव कुठल्याही मंत्र्यांना मला तरी येताना दिसलेला नाही आहे. गुलाबराव पाटील साहेब कुठल्या कारणामुळे बोलले याची मला काही कल्पना नाही आहे.
वक्तव्याची आता चर्चा होते. त्यांनी म्हटलं की घरात फूट पाडू नका, मी चूक केली आहे असं त्यांनी आत्रामांच्या मुलीला उद्देशून वक्तव्य केलं आहे. अजितदादांना कुठेतरी पश्चाताप होतोय असं वाटतंय का?
नाही, मुळात अजितदादांनी काय वक्तव्य केलं याचं मी काही आजपर्यंत आज दिवसभरामध्ये मी काही कुठे बघितलेलं नाही आहे. परंतु दादांनी काही चूक केलेली असं म्हणण्याचं कारणच नाही आहे. जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एकत्र असताना निर्णय शिवसेनेबरोबर जायचा होता तोच दादांनी पुढे कंटिन्युअसली केलेला आहे आणि तो कंटिन्यू करत असताना त्यांचा असलेला अनुभव राज्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून, विकासाच्या दृष्टिकोनातून तो अनुभव पणाला लावून आज राज्य सरकारमध्ये अर्थ विभागाची जबाबदारी त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने पार पाडताना राज्यातल्या जनतेला तरी दिसते. सरकारमधल्या प्रत्येक सहयोगी सदस्यांसह सरकारमध्ये असलेल्या सगळ्या जबाबदार व्यक्तींनासुद्धा ती प्रामुख्याने दिसते. मला असं वाटतं की राज्याचा अर्थव्यवस्थेचा गाडा योग्य पद्धतीने चालण्याच्या दृष्टिकोनातून आज अर्थ विभागाने चांगलं काम केलेलं आहे.
तर आता तुमच्यानंतर शिंदे गटाने सुद्धा 120 जागांची मागणी केलेली आहे. संजय गायकवाडांनी म्हटले की आम्हाला विधानसभेमध्ये 120 जागा हव्या.
जागेच्या संदर्भामध्ये समजा जर का संजय गायकवाड साहेबांनी काही वक्तव्य केलं असेल याची मला काही कल्पना नाही, परंतु महायुतीमधले वरिष्ठ नेते जे असतात या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय योग्य वेळी घेतील. कुठल्या जिल्ह्यात कुठल्या जागांवरती कोणत्या पक्षाने लढवायचा हा सगळा निर्णय घेण्याचा अधिकार हा युतीतल्या सर्वात मोठ्या सर्वश्रेष्ठ नेत्यांवरती तो अधिकार असल्यामुळे आमच्यासारख्यांनी कितीही बोलले तरीसुद्धा काही त्याचा उपयोग नाही.